नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर कसे आहात सर्वजण? आशा करतो की तुम्ही पण मस्त असताल आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत आज माळेगाव यात्रेसाठी घोडे निघालेले आहेत, आपण त्यांच्याशी भेटूयात. चला तर मग मित्रांनो, हे जे आहेत बघा, हे तीन घोडे आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि हे आता माळेगाव यात्रेला निघालेले आहेत, कारण विकण्यासाठी तिथं घोड्यांचा बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरतो, त्याकरता हे घोडे घेऊन विकण्याकरता निघालेले आहेत. तर त्यांच्याशी आपण थोडी मुलाखत घेऊ मित्रांनो. तर मामा, तुम्ही कोणतं गाव तुमचं?
पुईनी.
पुणे.
हा.
तर तुमचं घोडं कोणतं आहे?
हे
हे आहे का? मग ह्याची काय किंमत ठरविणार तिथं गेल्यास?
घोडे दोन्ही आपलेच आहेत.
हां
ह्याचे पंचवीस हजार सांगालो, ह्याचे एकोणीस हजार.
हां ह्याचे ह्याचे पंचवीस आणि हे ह्याचे एकोणीस.
हा.
काय बर बर.
आणि बच्च्याचे बच्चे आहे ते
हां ह्याची ह्याची काय किंमत का ह्याच संगत द्यायची?
त्याचे पंधरा हजार रुपये सांगालो.
पंधरा. तर बघा मित्रांनो, तिथं अशी बोली केली जाते आणि खूप मोठा बाजार भरतो तिथं माळेगाव यात्रेमध्ये. तुम्ही तिथं पाहू शकता आणि तिथं तिथं प्रत्येक प्राण्यापासून तिथं बोली केली जाते. आणि तुम्ही पण ह्या आता चाललेत बघा, हे विकण्याकरता चाललेत ना तुम्ही?
हा, एक नाही अकरा.
बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही विकण्याकरता जात आहेत. तर तुमचं नाव सांगा दादा.
गुणाजी मानिका बोंद्रे.
गुणाजी माणिकना बोंद्रे.
हा.
बर बर. तर जावा मग, बघा तिथे काय भेटते. तर बघा बसली बघा आता सवारी, आता चाला असं घोड्यावर बसूनच का?
हा, बसूनच.
बघा मित्रांनो, पाहू शकता. हा जाऊ द्या.
हे बस माग थांबताय त्याच्या माग उडी.
आता घोड्यावर बसलेले आहेत बघा, त्यांनी आता घोड्यावर बसूनच यात्रेला जाणार आहेत. पाहू शकता निघालेले आहेत बघा. चिंगरू येते भाई, दमानं जावा बरं. बघा पाहू शकता मित्रांनो, माळेगावसाठी निघालेले आहेत विकण्याकरता.